विवाहित स्त्रीने प्रत्येक शनिवारी चमेलीच्या तेलाचा दिवा श्रद्धापूर्वक लावावा. आपल्या घरातच चमेलीच्या तेलाचा एक दिवा लावावा आणि सुंदरकांडाचा पाठ करावा. जर तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर आपण सुंदरकांड ऐकलं तरीही चालेल, ते तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता. दाम्पत्य जीवन, गृहस्थी जीवन अगदी निर्विघ्नपणे व्यतीत होतं. तुमच्या सुखी संसारातली अडचण दूर होईल. नवरा मुठीत ठेवणं म्हणजे फक्त नवऱ्यावर अधिकार गाजवणं नाही, तर नवऱ्याला आपल्या मनातील गोष्टी समजावून सांगणं, त्या पटवून देणं हाही त्याचा भाग आहे. प्रत्येक शनिवारी चमेलीच्या तेलाचा दिवा लावण्यासाठी आपण कोणताही शनिवार निवडू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, कन्हेरीचं एक फूल असतं. त्या फुलाला, कन्हेरीच्या फुलाला तुम्ही पाण्यासोबत वाटून त्याचा टिळा आपल्या पतीच्या माथी लावावा, म्हणजेच कपाळाला तुम्ही लावू शकता. काहीतरी निमित्त साधा आणि लावा. तुमचा पती कधीच परस्त्रीसोबत संबंध प्रस्थापित करणार नाही. तो नेहमी तुम्ही जे सांगाल तो ऐकू लागेल. उपाय लक्षात घ्या. कण्हेरीचं फूल घ्यायचं, पाण्यासोबत ते वाटायचं आणि त्याचा लेप आपल्या पतीच्या कपाळाला अगदी टिळा म्हणून लावायचा आहे. हे सगळं कसं करायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. या गोष्टी केल्यानं तुमचा पती एखाद्या स्त्रीच्या म्हणजे दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडण्यापासून वाचेल आणि तो तुमचाच राहील. तिसरा आणि महत्त्वाचा उपाय, यासाठी झोपताना तुम्ही ज्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी झोपताना आपल्या पतीच्या उशाखाली लाल शेंदूर तुम्ही ठेवा किंवा कुंकू ठेवलं तरीही चालेल. त्याच्या उशीखाली झोपताना तुम्ही ते ठेवायचं आहे आणि स्वतः म्हणजे तुम्ही पत्नीनं आपल्या उशीखाली कापूर ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर त्यातला अर्धा जो शेंदूर आहे किंवा अर्ध जे कुंकू आहे ते घरामध्ये कुठेही सांडून टाका आणि अर्ध स्वतःच्या भांगेत भरा. अर्ध स्वतःच्या भांगेत भरायचे. जर तुमच्या पतीनं ही क्रिया स्वतः केली, म्हणजे जर पतीनं हा उपाय केला की स्वतः ते कुंकू आपल्या उशीखाली ठेवलं आणि अर्ध घरात सांडून अर्ध आपल्या कपाळी लावलं तर अतिउत्तम आहे. जो कापूर तुमच्या उशाखाली होता तो कापूर तुम्ही घ्यायचा आहे म्हणजेच पत्नीनं, आणि तो जाळून टाकायचा. यानं पती पत्नीतलं प्रेम आहे हे प्रेम कायमस्वरूपी टिकून राहतं. तुमचं जे म्हणजे तुमच्या पतीबरोबरचं प्रेम कमी होतं आहे, हळूहळू दिवसेंदिवस कमी होतं आहे, ते निश्चित पुन्हा एकदा तुम्हाला प्राप्त होईल. यासोबत अजून एक छोटासा उपाय, आपल्या पतीला झोपताना केशर मिश्रित दूध द्या. थोडंसं केशर टाकायचं आणि ते दूध आपल्या नवऱ्याला द्यायचं. जेव्हा तुमचा पती कामासाठी बाहेर पडेल तेव्हा आपल्या पतीला जिभेवर केशर लावायला सांगा.
या सगळ्या गोष्टी केल्यानं तुमचा पती तुमच्या ताब्यात राहणं म्हणजेच काय, तुमच्या पतीबरोबरचे तुमचे संबंध चांगले राहू शकतात. नवरा नोकरीनिमित्त कामानिमित्त बाहेर असेल, सो त्याचे तुमच्याबरोबरचे नातेसंबंध चांगले राहण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे 3 उपाय आहेत. हे तुम्ही करू शकताय.